नमस्कार.
नमस्ते, जय RCM.
जय RCM.
जय RCM.
तुमचं नाव?
संध्या उल्हास कांदणे.
गाव?
आता शिंगणापूरमध्ये आम्ही राहतो.
RCMमध्ये यायच्या आधी काय करत होता?
सेवानिवृत्त आहे आता.
बरं.
घरीच आहे.
RCMमध्ये आल्यानंतर काय काय फायदा झाला तुम्हाला?
नाही, बराचसा फायदा झाला आहे. म्हणजे कुटुंबात आता फॅमिलीला जे आपल्या कुटुंबाला संसाराला लागते ते सगळं आपले प्रॉडक्ट्स अतिशय सुंदर प्रॉडक्ट्स आहेत. त्यामध्ये राईस ब्रान म्हणजे आपलं खायचं तेल, गोडं तेल जे आपल्या संसाराला लागते, जेवणाला लागते, ते फार सुंदर आहे. त्यानं कोलेस्ट्रॉल वगैरे सगळंच कमी येतं आहे. आणि तसं बघायला गेलं तर म्हणजे कट वगैरे असं आणि भांडीसुद्धा लगेच वॉश होतात त्या तेलानं. त्यामुळे ते तेल इतकं सुंदर आहे. तसंच मला वाटते शारीरिकदृष्ट्या पण ते तसं होत असेल कदाचित, त्यामुळं आमचं पण.
न्यूट्रिशननं काय काय फायदा झाला म्हणलं तुम्ही?
न्यूट्रिशन भयंकर चांगला फायदा झाला आहे मला. म्हणजे मला वरचेवर सर्दी, खोकला वगैरे हा त्रास व्हायचा, BP शुगरचा त्रास, ते आता मला वाटते सगळं माझं नॉर्मल आहे. अगदीच अगदी क्लायमेट चेंज झालं तर थोडंसं होतं आहे, पण ते प्रमाण कमी आहे.
बेस्ट.
आणि शुगर तर माझी एकदम नॉर्मल आहे, BP पण नॉर्मल आहे.
आता RCMमध्ये तुम्ही खरेदी केल्यापासून तुम्हाला किती वेळा फ्री मिळाले?
आता 2 वेळा तरी फ्री मिळालं मला.
किती किती रुपयाचा एक एकदा माल मिळाला तुम्हाला फ्री दोन वेळा?
1500 PV, 1500 PV असं 2 वेळा मिळालं.
हां, बघा, म्हणजे RCMमध्ये तुम्हाला दोन वेळा म्हणजे 3000चा माल मिळाला 1.5 वर्षात, बरोबर आहे ना?
हो, होय.
मग त्या लोकांसाठी एक काय मेसेज देशीला तुम्ही?
नाही, आता हे प्रॉडक्ट तर आपले स्वदेशी आहे महत्त्वाचं, आणि ते घ्यायला काय हरकत नाही. म्हणजे शरीर.
आता तुम्हाला RCMमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यासारखं काय वाटतंय का?
होय, थोडी आपली इन्व्हेस्टमेंटच म्हणायची. एक महिना आपल्याला फ्री मिळते म्हणजे आपली ती एक प्रकारची इन्व्हेस्टमेंटच आहे.
आणि तुम्हाला असं वाटतं की RCMमध्ये काय फसवणूक झाली?
नाही नाही नाही, फसवणूक वगैरे काही नाही.
हां, म्हणजे लोकांना इथं RCMमध्ये खरेदी केल्यानंतर खरेदीचा पण फायदा आहे, आरोग्याचा पण फायदा आहे आणि फ्रीचा पण फायदा आहे.
फायदा फायदा.
आणि मॅडम, आता साधारणतः तुम्हाला 1.5 वर्षात कमिशन तुमच्या अकाउंटला जमा झाली का नाही?
होय, झाले की.
कमीत कमी तुम्हाला 2,500-3,000 रुपयाचा तर माल काय झाला असेल तुमच्या अकाउंटला जमा झाला.
हो, फर्स्ट टाईम ते
म्हणजे खरेदी करून तुम्ही मार्केटला 20-20 वर्ष खरेदी केला आहे, त्यावेळी तुमच्या अकाउंटला काय जमा झालं का?
करून आणि हो. छे छे छे, नाही नाही नाही.
काहीच नाही. तर साधारण
हा डबल तिबल फायदा आहे म्हणायचा, ट्रिपल फायदा आहे.
हां, म्हणजे एक साधा सिंपल आहे की यांनी दुकान बदललं आहे आणि आपल्या खरेदीची पद्धत बदललेली आहे, एवढीच के केलेली आहे आणि त्याच्यामुळे हा त्यांना फायदा झाला.
म्हणजे पद्धत बदलली आहे. होय.
हा मॅडम, धन्यवाद. जय RCM.
Thank you. Jai RCM.